तुम्हाला मला पाहायला मिळते, कारण की असंख्य अडचणी म्हणजे आम्ही ग्रामस्थ सुद्धा या पाण्याला सोडण्यासाठी कंटाळलो होतो, एवढा भयंकर त्रास झाला. पण या त्रासातून मार्ग काढण्याचं काम आमच्या आमदारांनी आणि त्याच्यापेक्षा खरं श्रेय असेल तर आमच्या मिलिंद दादांचं, कारण की प्रत्येक गोष्टी शेवटी पोलीस प्रोटेक्शन घेऊन या धरणाची दारी खोलून अखंडपणे पूर्ण प्रवाहाने हे पाणी सोडून या धरणामध्ये आले. आणि योगायोगाने ज्यावेळेस कॅनेलचं पाणी या धरणात पोचलं, त्या शंकेने पाऊस झाला, त्यामुळे या पावसाने या धरण क्षमतेने 75% भरलं. मागील 2-3 दिवसात झालेल्या पावसामुळे हे राहिलेलं सुद्धा पूर्ण धरण भरलं. सांगायचं तात्पर्य एवढंच, तर या दोन बलकवडीच्या प्रवाहातून आणि आबांच्या प्रयत्नातून आज खऱ्या अर्थाने आमच्या खेडवासियांचा आणि लोणंदकरांचा एक 2 ते 3 वर्षाचा पाण्याचा प्रश्न संपुष्टात आला किंवा आमचा पोट भरण्याचा, पिण्याचं पाणी किंवा शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मिटला.